बसायचो.
सीता जी के सिर में सिंदूर दे रहे थे।
बाय
कैसा सुंदर दृश्य था, जैसे आकाश
देवासारखी समुद्राने.
अहो ते आपल्याला सद्गुरूंनी घडवलंय हो.
की लालिमा में।
आपली माणसं आपल्यालाच मिळणार असं आहे ते. जय सद्गुरू.
गुरु वशिष्ठ की आज्ञा से राम सिया एक आसन पर जोड़े से बैठे।
राम.
आता मला चार माणसं सद्गुरूवाली भेटली जाताना रस्त्याने, म्हणजे बघा कशी असतं ते.
सिया राम की हुई और पुरुषोत्तम श्री राम सिया के हुए।
अजून जाणार कधी?
मी आता उद्या जाणार आहे दुपारी 4च्या मांडवीला.
हा उद्या सुट्टी आहे ना सगळ्यांना तिकडे.
हा म्हणूनच थांबले मी.
जॉबला जाता तुम्ही?
आपण जाणार आहे उद्या.
हा नाही नाही, घरीच असते.
जॉबला जाता?
हा, उद्या पण उद्याच जाणार आहे.
हा
विचार चालला आजच जायला पाहिजे होतं, उद्या सुट्टी नाही.
त्याच्या आशीचं नाव पिटी.
दादा दादा करायची. दादा तो सर्वात मोठा होता ना आव्या.
हा उदा
नाही आला.
नाही नाही.
आहे तो भेटवली असते त्याला बिचाऱ्याला.
तू का
तो असेल तिकडे.
तो गायक पण कोणा आहे ना एक गायकीवाला दीपू, त्याच्या पण तू घरी गेला होता ते बारे बिऱ्याचं कोणाला पाहिजे असेल तर त्याचं वरती घर आहे काय?
दीपू तो वरती तिथे आहे, तिथे तिथे घर आहे तिथं वरती.
हा
शाहीर बाबू,
शाहीर, हा शाहीरांचा म्हणून.
शाहीर शाहीर त्याच्या पण त्याचे वडील वारल्यानंतर पायात नव्हे हे होते ना.
शाहीरचा बाबू नव्हत्या.
त्यांची मुलगी पण गायकी करते ना.
नाही नाही, ती लग्न झालं तिचं. हा कुठे आहे?
नाही.
मी बघ मुंबईची गोष्ट.
तर मित्रांनो, या आहेत मनीषा जाधव, या बाजूच्या गावातल्या म्हणजे शिरवली या गावातल्या आहेत आणि त्या सध्या मुंबईत कांजूरमार्गला राहतात. त्या आपल्या Subscriber आहेत आणि रेग्युलर आपल्या व्हिडिओ पाहतात. त्यामुळं आज म्हणजे रविवारी त्या गावाला आल्या होत्या मुंबईवरून. तर या साईडला त्यांचं येणं झालं होतं. तर ते माझं घर म्हणजे जे आपलं कोकणातलं घर आहे ते शोधत शोधत आलं आणि माझं नाव विचारत विचारत आलं की श्रीचं घर कुठे आहे, श्रीचं घर कुठे आहे. तर मनीषाताई, आपलं मनापासून आभार आणि thanks, आपण मला भेट दिलीत आणि माझ्या घरी आलात, माझं कौतुक केलं त्याबद्दल. आपल्या ह्या व्हिडिओ रेग्युलर त्या बघतात, त्याबद्दलसुद्धा त्यांचं मनापासून आभार. तर मित्रांनो, बरं वाटलं त्यांना भेटून.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. पुन्हा आपण आहोत गावी आणि आजचा व्लॉग हे गावचा, आपल्या वाडीतलाच. तर मित्रांनो, सकाळी आपल्याला मनीषाताई इकडे एक Subscriber आपल्या आहेत बाजूच्या गावातल्या, ते येऊन भेटून गेल्यात, मनीषा जाधव म्हणून. म्हणजे त्यांचं माहेरचं नाव मनीषा जाधव आहे आणि सासरचं नाव, सॉरी मनीषाताई मी विसरून गेलो तुमचं सासरचं नाव, सॉरी त्याबद्दल. तर त्या आपल्याला Subscriber भेटून गेलेत आज आणि बघतोय आपण जरा फिरतोय वाडीतच. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन आला असाल तर सबस्क्राईब सोडून आत्ताच दाबून ठेवा, जेणेकरून या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोहोचत राहतील. तर सध्या कवल तोडायची कामं चालू आहेत, इकडे शेतीची कामं चालू आहेत. तर मी थोडी थोडी दाखवतो तुम्हाला. इकडे काय ऊन खूप लागतंय आता. दादा तिकडे कवल तोडतोय, औदा वगैरे त्यांची घरची माणसं आलेत काही जण. तर आपण चाललोय तिकडे बघायला. बघा चला, माणसं तिकडे कवल तोडतायत आणि अण्णा तिकडे जुळायला आलेत कवल. थोडंसं वाडीतच आपण फिरतोय. सकाळी आपल्या मनीषाताई येऊन गेला Subscriber, बरं वाटलं जरा, ते आल्या आपल्या घराला आणि आपल्याला भेटून गेल्या. मनीषाताई या मुंबईतच राहतात, कांजूर मार्गला मला काहीतरी बोलल्या की तिकडे राहतात. आणि त्या गावी आल्या त्या काल. तर मला म्हणायला लागला की मी आले, तुझं नाव घे तिथे वाडीत आणि तुला शोधत शोधत आले. तर मी म्हटलं बरं झालं तुम्ही आलात, बरं वाटलं जरा भेटून तुम्हाला. तर वरची वहिनी होती, त्यांना विचारत होता की श्रीचं घर कुठे आहे वगैरे ते. तर ती घेऊन आली खाली मग दुकानाजवळ. बाकी कवल तोडण्याची कामं चालू आहे सध्या. आणि वहिनींचा भाऊ इथे कवल तोडायला आला खास मुंबईवरून. अण्णा कवल जुळता. अण्णा काय
नाही, आराम नाही केला.
आराम ना, आज जरा दुसरी कामं चालू झाला मग.
गाडी कधी आहे उद्या?
हा
उद्या पण सुट्टी आहे.
उद्या सुट्टी नाही आहे, पण मी विचार चालला घ्यायचा.
हां, झाली मग सुट्टी घ्यायची.
<laughs> एक लीव टाकून दे.
काय आहे काय काम आता?
उद्या सुट्टी अशी पण सगळीकडे सुट्टीच आहे ना.
22 तारीख ना?
हो दादासाहेब तिकडे झाडावर चढतायत, जरा दाखवतो. राम राम. तुम्हाला सकाळी Subscriber भेटून गेल्या, कसं वाटतंय? <laughs> भेटल्या ना तुम्हाला? नाही भेटल्या. <laughs> हा ही अप्पूबाई आलेले आहेत. अरे लाजते काय? अरे काल आलो का दुपारी? पप्पाच कुठे आहेत? कुठे?
काय
<laughs> आणि दुसरी कुठे गेली का? हा
नाही, तिथं जेवण घेऊन गेले.
ही खास माणसं आलेली आहेत कवल तोडायला. <laughs> एक्सपर्ट माणसं. <laughs> ते Subscriber मनीषा ताई घेऊन गेल्या, तुम्हाला विचारत होत्या. हा
तू काय बोला बा, तुझ्या ओळखीचे कुठल्या?
<laughs> सध्या गावी कवळ तोडायची कामं चालू आहेत. दीपू काय आता घर नाही, मुंबईत गेलाय बाबा कामं करायला.
काय तिकडे बोललं काय?
अण्णा भाऊ काय बोलतच नाही, गपचूप बसलेत. अण्णा सध्या काय कामं चालू आहे तर बिझी आहे वाटतं तुम्ही, काय बोलत नाही ते.
काम चालू आहे ना.
काका आशान तोडायचं आहे का?
मग अशाला तोडायचे आहे नाही तर.
किती किती तोडला हो? सगळा तोडला?
अरे तोडलं मग.
हा ठेवलात ना कायच?
मग नाही आबा का ह्या तेवढा आहे, ह्या आहे दोन्ही हा.
हे आसन घेतली
झाला
खालच्या तोडलं झालं, घराकडे तोडला होत्या खाली असं बोर, तिथे खाली थोडासा आहे मोऱ्यांच्या मला ते झाला. तो तुटला तर बघून यायचं झाला, आता मग झालं.
संपवला? काय बोलताय?
तिकडे टाइम लागेल बाबू, इतक्यात नको हे करू. अंगावर पडेल, टाइम लागेल, टाइम लागेल. हा आईन आहे, हा बारका आईन घ्या, बारका बारका घ्या, बारका बारका आहे, टाइम लागेल. हा तू चढतो वरती, हा जा कर मग मदत.
मी सोडू?
नाही तो चढतो.
मी म्हणलं मी सोडू का काय?
दोन तीन आईन आहेत ना, हे दोन तीन हे तीन बारका असेल तिकडं. हे दोन तीन आहेत बारीक बारीक.
हा पण हे कर तोडतो,
हो दोन चढतो. <laughs> हो किती आकडी दिली त्याला, कोयती आणून दिली. चढतोय तो. त्यांच्याकडे एवढी बारकी बारकी, यांच्याकडे म्हणतो आम्ही, म्हणतो आमच्या रत्नागिरीला लहान लहान अशी, ह्या आंबे एवढ्या अशी लहान लहान लाकडा हे तोडायला कवल
म्हणजे मोठी नाही,
नाही. हो आणि ह्याला तर भारी आहे.
ह्याला सवय असेल. आणि ह्या आलेल्या आहेत घर मालकीन बाई,
काय
ज्यांचा कामगार आलेले आहेत त्या
नाही का?
जसा कॅमेरा तसा तोंड तिकडे फिरवतो.
मालकीनबाई आलेल्या आहेत. ह्या मालकीनबाई आलेल्या आहेत ज्या जागा मालक,
हां बारके, हा
जागा मालक आम्ही, जागा मालक, जागा मालक ते बघा,
जागा मालक तिथं आहेत होय. अच्छा ते बसलेत ते बघतायत बघ कसे किरणांकडे.
हे जागा मालक आणि ते शेत झाडावर आहेत ते.
झाडावर या अर्ध्या झाडावर चढलेत ते.
हा उभा एक मागं पाहिजे. हा उभा राहिला तो काय हो.
हे सावकाश चढा रे बाबा.
एक तयार आला बारका.
बारका झाला नाही आता तुटणार. पण त्यांच्या काजू आलंय आपल्या काय काय
काजू आंबे जास्त आहेत खाली.
काजू आंबे.
रानाला काजू जास्त असतात तिकडे Ratnagiri त ना.
आपल्या कुठं काय आहे?
आपल्याकडे ही जंगली झाडं आहेत आयनाची.
ती खायची.
आणि इकडनं काय लक्षात एवढा म्हणजे ह्याला चढायला झाला तो ह्या माझा आता राहणं तुझा आता झाला. आता तिथे आता पडू नाही जायचा.
ते कवल सोड. हा अरे हिने मला हे सांगितलेलं बघायला लागेल.
इथली फान उभं तोडली.
चढलाच आहे. हे हाऊदा वरना हाय करतोय.
आता आज दाखव. मारून देते.
हाऊदा आमचा हाऊदा कॉमेडी आहे बाबा. सध्या डायलॉग बाजी नाही करताय तो, नाही तर मग काय खाली असं डायलॉग असते. कामात बिझी आहे. चला मी जातो.
तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की चॅनलवर नवीन आला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब बटन आत्ताच दाबून ठेवा, जेणेकरून या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोहोचतील. तर चला ही व्हिडिओ तिथेच थांबूयात. Bye bye.